सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
श्रद्धा असावी परंतु आस्था ढोंगी नसावी अशा अनेक मूल्यावरती आपण काम करत असताना आळंदीमध्ये आरोग्य केंद्र उभारत असताना अनेक अडचणीचा सामोरे सामोरे जात असताना आता आरोग्य केंद्र उभा राहिलेलं आहे. निश्चित हे चोखोबांनी चोखोबा पाठीशी असल्यानंतर आणि हे सर्व मंडळी आपल्या पाठीशी असल्यानंतर चोखोबा आरोग्य केंद्र, संत चोखोबा आरोग्य केंद्र हे निश्चित मोठं होणार आणि सर्वांना त्याचा लाभ होणार हे निश्चितच आहे, खरं आहे. यानंतर आपण पाहुण्यांचा सत्कार करणार आहोत. डॉक्टर गणेशजी मोहिते सर, प्राचार्य देवगिरी महाविद्यालय व सहकार्यवाह मराठवाडा साहित्य परिषद संभाजीनगर यांचा सत्कार सचिनजी पाटील सर यांनी केलेला आहे. आणि आता आपण मुख्य सत्काराकडे वळूया. अजित तांबे सर हे एक उत्कृष्ट साहित्यिक, संस्थापक, क्रांतिकारी लेखक आणि युवकांच्या हृदयातील आदराचे स्थान. तर अशा या संतोषजी तांबे सरांचा सत्कार येथे आपण संत चोखामेळा अध्यासन केंद्र पुणे यांच्यातर्फे वारकरी उपरणे सोयराबाई पुस्तक आणि चोखा चोखोबांची प्रतिमा, अहवाल आणि तुळशी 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 वृंदावन असं आपण त्यांना भेट देत आहोत. तर त्यांचाही सत्कार माननीय गणेशजी मोहिते सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर चोखोबांची प्रतिमा हे सत्काराचं स्वरूप आहे. सत्कार मूर्ती माननीय प्राध्यापक विठ्ठल जायभाये सर, संत साहित्याचे गाडे अभ्यासक आणि नरसी येथील तिसरे संत चोखामेळा साहित्य संमेलन याचे अध्यक्ष या यांचा सत्कार वारकरी उपरणे चोखोबांची प्रतिमा आणि सोयराबाईंचं पुस्तक सोयराबाई व्यक्तित्व आणि कर्तृत्व. थोडंसं सांगायचं झालं तर सोयराबाई व्यक्तित्व आणि कर्तृत्व या पुस्तकाला चार दिवसाखाली उत्तर प्रदेश येथून गुलाबी गँग म्हणून तीन लाख महिलांचं संघटन असणाऱ्या या महिलांच्या संघटनाने या पुस्तकाला पारितोषिक पाच हजार रुपये रोख असं पारितोषिक दिलेलं आहे आणि हा पुरस्कार नुकताच जाहीर झालेला आहे. याला फक्त तीन ते चार दिवस झालं. तर ज्या स्त्री संताला आठशे वर्षापूर्वी ज्या स्त्री संतांनी केलेलं एवढं महान कार्य नुसत्या संबंध महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर उत्तर प्रदेशामध्ये चंबळच्या खोऱ्यामध्ये जिथं म्हणजे माणसाला जगायचं माहीत नव्हतं अशा या चंबळच्या खोऱ्यामध्ये हे काम पोचलेलं आहे. निश्चित हे काम आपलं म्हणजे साता समुद्रापार पोचेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. त्याच्या अगोदर बडो बडोदा येथे विद्यापीठामध्येही अभ्यासक्रमाला हे पुस्तक लागलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे संत चोखोबांच्या परिवारातील कार्य आपण टप्प्याटप्प्याने हे सर्व पुस्तकं चोखोबांच्या परिवारातील सर्व व्यक्तींवरती हे पुस्तक आपण आपल्या चोख संत चोखोबा अध्यासन केंद्राच्या वतीने प्रकाशित करणार आहोत. तर तत्पूर्वी आपले सन्माननीय अध्यक्ष प्राध्यापक विक्टर विठ्ठल जायभाये सर यांचा सत्कार करायला मी विनंती करतो की मोहिते सरांनी त्यांचा सत्कार करावा. म्हणजे पंढरीवरून विठ्ठल नरशीला आले असा त्याचा थोडक्यात अर्थ आहे आणि ते चोखोबांनी त्यांना धाडलेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. तर या गर्दीतला नसेल तरी हा दर्दीतला सन्मान आहे, तर तो विठ्ठलाने मानवून घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि येणारं साहित्य संमेलन खूप दिमाखामध्ये महाराष्ट्राच्या या नरशीच्या भूमीमध्ये पार पाडावा असं जाता जाता एक स्तुतवाच्य करतो. त्याचबरोबर या होणाऱ्या संमेलनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून चोखा मेळा प्रेरित प्रेरित सर्व भक्तगण येणार आहेत.
या की जे मेहुण राजा येथून आलेले आहेत, भगवानजी खराडे सर, ते निवृत्त आहेत आणि आमच्या या संत चोखोबाच्या विचारांनी प्रेरित झालेले भगवानजी खराडे सर यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. तर त्यांचा सत्कार श्रीयुत गव्हाणे सर यांना मी विनंती करतो की संत चोखा संत चोखामेळा यांची प्रतिमा आणि संत सोयराबाई व्यक्तित्व आणि कर्तृत्व हे पुस्तक देऊन त्यांचा स्वागत त्यांचं स्वागत करावे अशी मी त्यांना विनंती करतो. तर अशा या सुंदर अशा कार्यक्रमाच्या प्रसंगी हा या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये शुभेच्छापर मनोगते गव्हाणे सरांना मी विनंती करतो की आपण शुभेच्छापर मनोगते आपले मनोगत व्यक्त करावं.
केंद्र आयोजित संत चोखोबांचा महाराष्ट्रातच नव्हे तर देश पातळीपर्यंत नेण्याचा ज्यांचा मानस आहे असे या अध्यासन केंद्राचे सचिन पाटील आणि महारुद्रजी जाधव हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये समतेचा विचार सर्वांपर्यंत जा गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहे आणि हे सर्व करत असताना एक एक माणूस जोडण्याचं काम ते करत असतात. खरं तर बाराव्या शतकातले ज्यांना पहिले सत्याग्रही म्हणता येईल की समतेसाठी विषमता नष्ट व्हावी यासाठी ज्यांनी विठ्ठलाच्या मंदिराच्या समोर वाळवंटामध्ये बसून पहिल्यांदा सत्याग्रह केला की आम्हालाही तो विठ्ठलापर्यंत जाण्याचा अधिकार आहे. आणि हा जो विचार आहे समतेचा, सत्याग्रह हा शब्द खरं तर मला संत चोखोबांकडे बघून खऱ्या अर्थानं मग तो विचार, सत्याग्रहाचा विचार त्यांनी मांडला आणि नंतर याची बीजं हळूहळू आपण बघितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सत्याग्रह केला तिथपर्यंत येऊन पोहोचतो. आणि हा जो संत विचारातला मूळ गाभा आहे की तुम्ही आम्ही सर्व एक आहोत की आणि तो जो विचार आहे तो विचार सर्वांपर्यंत जावा यासाठी अनेक वेळा फोनच्या माध्यमातून समाज माध्यम समाज माध्यमावरती जे कार्यरत असतात आणि प्रत्यक्ष गर्दी जरी नसली तरी काही मोजक्या लोकांपर्यंत मो मोजक्या लोकांना घेऊन हा प्रयत्न ते सातत्याने करत असतात.
गेल्या वर्षी असाच संतोष तांबे सरांना त्यांनी एक साहित्य संमेलन घ्यावं म्हणून विनंती केली आणि तांबे सर हे नेहमी साहित्याच्या संदर्भात कुठलाही कार्यक्रम असला तर ते पुढचा मागचा विचार न करता हो म्हणून टाकत असतात आणि तो कार्यक्रम जो आहे तो अतिशय नेटकेपणानं चांगल्या प्रकारे व्हावं यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतात. तांबे सरांनी पैठणचं साहित्य संमेलन एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने आयोजित केलं आणि पैठणमध्ये संत चोखोबांचा विचाराचा जागर व्हावा हे पण एक वेगळेपण आहे. साठ बाराव्या शतकामध्ये चोखोबांनी जो सत्याग्रहाचा विचार मांडला त्याचं प्रॅक्टिकल संत एकनाथ महाराजांनी वाळवंटामध्ये अंत्यजाचं मूल कडेवर घेऊन केला आणि हा जो विचार आहे हा खऱ्या अर्थानं पैठणला घेण्यामागचा आणखी एक उद्देश आहे की पैठणला या समतेच्या विचाराला विरोध पण झालेला आहे आणि ही जी विचार प्रवृत्ती आहे की या समतेच्या विचाराला विरोध करणारी ती प्रवृत्ती आजही समाजामध्ये आहे आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्या प्रास्ताविकात सांगितलं की हा विचार पुढे नेताना आम्हाला त्रास होतो आणि हा ही जी गोष्ट आहे तुम्ही आम्ही चार जण जरी असलो तरी हा विचार नक्कीच आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत आणि जायभाये सर यांची अध्यक्षपदी येणाऱ्या निवड केली, अतिशय उत्कृष्ट योग्य अशी निवड केलेली आहे. येणाऱ्या साहित्य संमेलनाला सुद्धा मी शुभेच्छा देतो. अधिक वेळ न घेता तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
प्रेमी भक्तमंडळी आणि अभ्यासक यांच्या या आजच्या छोटेखानी सोहळ्यामध्ये उपस्थित सर्वांचं मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. व्यासपीठावर जी मोठी मंडळी आहे तेवढीच सभागृहात कमी असली तरी त्या उंचीची सर्व मोठी मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. त्या सर्वांचं आभार मानण्याचा हा सोहळा आहे. कारण गतवर्षी कारण चोखोबांची चळवळ, कारण चोखोबांचं काम ज्यावेळेस मोहिते सर सुरू केलं आणि चोखोबांचं हे काम पुढे घेऊन जात असताना म्हणजे थोडक्यातच मी या, या ठिकाणी बोलणार आहे की हे काम इतकं सोपं कधीच नव्हतं. म्हणजे दिवसाचे जे काही बारा आणि रात्रीचे बारा, म्हणजे मी जेवढा झोपतो तेवढाच वेळ माझ्या डोक्यात तो विचार नसतो, बाकीच्या वेळेमध्ये कंटिन्यू हा विचार असतो आणि ही एक माणसं जोडणारी चळवळ आहे. त्यामुळे सकाळी ज्यावेळेस मेहुणा राजावरून इकडे येत असताना मी जाधव सरांना बोललो की माणसं किती येतात हा महत्त्वाचा आपल्यासाठी प्रश्न नाही, आपल्यासाठी फक्त संतोष तांबे सर आले आणि जायभाये सर आले तर ते आपल्यासाठी पुरेसं आहे. कारण तांबे सर आणि त्यांचे सर्व मोहिते सर आहेत, संदीप काळे सर आहेत, गव्हाणे सर आहेत. ही सर्व जी मित्रमंडळी नव्याने जोडली गेली आणि मागच्या वर्षी त्यांनी इतकं सुंदर संमेलन केलं की काम सार्वजनिक क्षेत्रामध्ये कसं केलं पाहिजे, साहित्य क्षेत्रात कसं केलं पाहिजे, एक खूप साऱ्या गोष्टी आम्हाला त्या संमेलनाच्या नंतर शिकायला मिळाल्या. नंतर ज्या ज्या ठिकाणी मी महाराष्ट्रावर फिरलो त्या त्या ठिकाणी मी त्या संमेलनातल्या छोट्या छोट्या गोष्टी मी सांगितल्या आणि एका फोनवरती किंवा एका विनंतीवरती तांबे सरांनी आणि आपण सर्वांनी जो एक दोन दिवस त्या ठिकाणी आलेल्या सर्वांचा व्यवस्थित पाहुणचार केला, चोखोबांच्या विच विचारांचा जागर आपण त्या ठिकाणी केला आणि त्या ऋणातून उतराई होण्यासाठी हा सोहळा नाही तर ते ऋणानुबंध भविष्यात आणखी घट्ट करण्यासाठी हा सोहळा आहे. आणि दुसरे दुसरा जो आजचा स्वागत सोहळा आहे ते म्हणजे तिसरं जे संमेलन संत नामदेवरायांच्या जन्मभूमीत होत आहे त्याचे संमेलनाध्यक्ष विठ्ठल जायभाये सर यांचाही स्वागत सोहळा करायचा होता. हा सोहळा पुण्यामध्ये करायचा होता. म्हणजे तांबे सरांचाही मागच्या तीन चार महिन्यापूर्वी जो पुण्यात कार्यक्रम झाला होता त्याच कार्यक्रमात तो सत्कार सोहळा होता आणि मागच्या महिन्यामधील पुण्यतिथी सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये जायभाये सरांचा सोहळा होता. त्या दोन्ही कार्यक्रमाला दोघंही न आल्यामुळं म्हणजे आम्हाला संभाजीनगरमध्ये येऊन हा सोहळा आयोजित करावा लागला आणि आम्हीही इथं पाहुणेच आहोत, त्यामुळे काही त्रुटी राहिल्या असतील तर आपण एक लहान भाऊ म्हणून आपण समजून घ्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. की हे काम करत असताना मागच्या महिन्यात दोन महिन्यापूर्वी ज्यावेळेस मी साताऱ्यामध्ये प्राच्य विद्यापंडित आदरणीय आह साळुंके सरांना भेटायला गेलो त्यावेळेस साळुंके सरांनी त्यांचं जे चोखिया नावाचं जे पुस्तक आता आलेलं आहे आणि अत्यंत अभ्यासपूर्ण चोखोबारायांच्या वरती नामदेव महाराजांच्या नंतर जर अतिशय चांगलं लिखाण कोणी केलं असेल तर ते साळुंके सरांनी केलं. ते साळुंके सरांना भेटायला गेल्यानंतर, कारण सरांच्या प्राध्यापिका पद्माताई पाटील एक महिनाभरापासून मला संपर्क करत होत्या, पण ते सरां सरांचं नाव सांगत नव्हत्या की आम्हाला काही संदर्भ हवे आहेत आणि भेटीसाठी तुमची भेट हवी. मग पद्मा पाटील कोल्हापूर मला फोन करायचे. आम्ही मी थोडंसं काय होतं की बरेच फोन यायचे आणि सगळीकडे फिरायचं म्हणलं खिशात पैसे नसतात माझ्या बऱ्याचदा, त्यामुळे मी टाळायचो त्यांना. पण ज्यावेळेस सरांनाच मला भेटायला जायचं होतं, सोयराबाईचं पुस्तक द्यायचं होतं आणि गेल्यानंतर सरांनीच मला विचारलं की महिनाभर झाला तुमचा पाठपुरावा चालू आहे पण तुम्ही भेटायला सुद्धा तयार नाही. मग सर म्हणलं तुमचं नाव सांगितलं असतं तर मी पुण्यातून चालत इथपर्यंत आलो असतो म्हणलं, दुसऱ्या दिवशी पोहोचलो असतो म्हणलं, पण म्हणलं तुमचं मी म्हणलं मी सांगितलं होतं की नाव सांगू नको तुमच्या तुमच्या लेवलला. तर सरांनी भेटल्यानंतर मला विचार एकच प्रश्न विचारला की म्हणले तुला जो त्रास होतो तो त्रास चालू आहे का थांबलाय, हाच प्रश्न मला त्यांनी विचारला आणि माझ्या पाठीवर हात ठेवला. कारण मागच्या तीन वर्षामध्ये ही चळवळ थांबावी म्हणून या चळवळीच्या म्हणजे पायात पाय घालण्याचे बरेच उद्योग सुरू आहेत. बराचसा त्रास आहे, मी कधी या लेवलचं बोलत नाही, पण तुम्ही सगळे मित्रमंडळी अत्यंत ताकदीचे आहात, माझ्यासोबत आहात. वेळोवेळी जरी प्रत्यक्ष भेटी नाही झाल्या तरी समाज माध्यमातून किंवा कुठेतरी आपण एकमेकाच्या कायम संपर्कात असतो. अत्यंत त्रासातून ही चळवळ चालवत असताना सुद्धा की या चळवळीला एक निर्णायक दिशा कशी द्यायची, दररोज एक एक माणूस कसा जोडायचा यासाठी आपण काम करत असतो. आणि चोखोबांची चळवळ आहे, काही कुठला मोठा सोहळा नाही आहे. त्यामुळं जे कोणी या चळवळीमध्ये जोडलेत, म्हणजे पहिल्या दिवशी जोडलेला माणूस सुद्धा तेवढ्याच आपुलकीनं आत्मीयतेनं सर जपण्याचा प्रयत्न आहे. आणि निश्चितपणानं मागच्या सहा महिन्यापासून म्हणजे समतावारी झाल्यापासून एक आळंदीमध्ये आरोग्य केंद्रासाठी मोहिते सर झटत होतो आपण. आळंदीमध्ये जवळजवळ एक साडेतीन हजार स्क्वेअर फुटाच्या जागेमध्ये, म्हणजे जागा भाड्याचीच आहे, पण आळंदीमध्ये जे विद्यार्थी वारकरी परंपरेचं शिक्षण घेण्यासाठी येतात ही सर्व बहुजन कुटुंबातली मुलं असतात आणि एकदम गरीब गरजू कुटुंबातली मुलं असतात. मग तिथल्या काही संस्थांच्या विषयी आपल्या सगळ्यांच्या कानावर वारंवार पडलेले असतात त्या मुलांच्या संदर्भातल्या. तर या संदर्भानं त्या विषयामध्ये आपलं लक्ष राहावं, त्या मुलांच्या आरोग्याकडे लक्ष राहावं म्हणून संत चोखोबांच्या नावाने एक आरोग्य केंद्र आपण त्या ठिकाणी उभं केलं. आणि हे पूर्ण विनामूल्य, म्हणजे वारकरी शिक्षण संस्थेतला मुलगा असेल त्यांच्यासाठी पूर्ण विनामूल्य सेवा. त्यामुळे मागचे सहा महिने सर आपण जसं कंटिन्यू संस्थेला वाहून घेतलं तसं मी त्या पद्धतीनं पूर्ण त्या आरोग्य केंद्राला वाहून घेतलं. आणि आता आपण यानंतर म्हणजे आपण असाल किंवा चोखोबारायांच्या चळवळीत काम करणारा महाराष्ट्रातला कुणी असेल किंवा या संत साहित्याच्या विषयातला कुणी असेल त्याच्यासाठी एक एक हक्काची जागा म्हणून त्या अध्यासन केंद्राची ती वास्तू झालेली आहे. आणि भविष्यात कधी दर्शनाला आला तरी एक मुक्कामाची सुद्धा तिथे एक हक्काची सोय झाली आहे. एक दिवस अगोदर जर मला कळवलं तर तिथं सर्व व्यवस्था आपल्या ठेवता येतील. तर निश्चितपणानं आपण आजवर ज्या आस्थेनं श्रद्धेनं आणि कधी काही चुकलं जरी असलं तरी सुद्धा आपण सर्वजण आपुलकीच्या भावनेनं पाठीशी उभे राहिला. निश्चितपणाने या पुढच्या काळात सुद्धा आपण असंच पाठीशी उभं राहावं. चार आणि पाच नोव्हेंबरला नरसिंह नामदेव इथं हा चार पाच साठी सुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि या चळवळीच्या ह्याच्यामध्ये किंवा कधी जर गरज पडली आपण आम्ही जर हाक दिली तर आपण असंच आमच्या हाकेला प्रतिसाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि मी आपले आपण सर्वजण आलात त्याबद्दल आभार मानतो.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.